जरा खरं सांगा की खरं आव खरंच बोलतोय की बोल बोल आहे माहितीये का कसा आहे हातामध्ये लक्ष्मी ती पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही तीगत नाही तुमच्याच घरातल्या माणसानं तुमच्या मागे इग्न लावले हो हो आहे आमुच्याला तुमच्या घरावरन लिंबू उतरून टाकले बर एकाला काळा लावले एकाला पांढरा लावले बर तवा बसला तुमच्या मागे साडेसती लागली हो का हं कसा आहे माहितीये का कसा तुमचा स्वभाव साधा भोळा पण अंगामध्ये भरताच साळा आहे असं लभतेच होई भविष्य बघायला त्या बाष्याचा फायद्या फायझेलो

बघू नका बाई म्हणते बाई हो? तुम्हाला खंडे राहायचं गीत येतं से बाई म्हणून दाखवा मागच सर तोंड गवच राहणी बाई देवाचं गाणं तुम्ही म्हणून दाखवा आहे

आणू का त्याला मी जर नाही आणलं आणलं आणि तू जर नाही खाल्लं काय करायचं मग सांगा काय करायचं बरं चालेल चालेल मग दोन हे आगावती दोन काय चार का आणू घरापाशी लावू येते पुरुषांकरता करता

कुच आगावान अजून त्याला जनले मारले मला इकडे ये ए सुश्या खुश्या वाघूबा कुस करून खा घुस करून दोन ताटा असं का हा गा बाबा दोन ताटल्याचे

वाघ्या मुरळी मिळेल असं करा मला पण वाश येईल हा बाया सांचा अरे तोंडाला लावत नाही देगा बाया त्याला हान हान आ, ती तोंडाला ता, लावते ती काय काय रे इकडे सर हा हा तोंडाला लावते ती काय रे

तुझ्या मागेल हा तुला तप करा सांगितलं हा बाय तसला वाशी आलाय मला पण हा फेडम लावली मन फेडम लबडी फेरण लावली बर असू दे बाय बाई आपल्या बाई चांगली आहे बर एक काम कर कसं करू बाईला मानव ही गावचा नाही मोठा माणूस आहे गावचा मोठा माणूस बाईला माझं वजन वाढवून सांग काय म्हणू बाईला मानाव नाही मोठा माणूस आहे लय मोठा माणूस वीस पंचवीस रेल्वे घरात लावून द्या खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून

तुमची जागृती पार्टी आहे ना हो हो का हो बर तुम्ही कलावंत किती आम्ही पार्टीत हो? का हो दहा जण कशाचा काय काय होऊन सांगायचं आहे तोंडावर फुलकी हो

कशाला मनावर बोलणं करताय बोलणं का, वर... का? बस सर इकडे सर बाय तुमच्या पार्टीत दहा कलावंत आहेत आहेत ना लेडीज किती आहे त्या लेडीज हो दोघी लेडीज आणि बाय एकच झाले महिला ना पुरे आणू एकाच घरातला आहे का तुम्ही नाही नाही एकाच घरात अहो सगळे एकच झालं महिला लेडीज सगळे एकच झालं बायका काय घरी <laughs> आता कपडे ला करायची बर बाय का हो तर तुमच्या पार्टीत दोन लेडीज आहेत ना बरोबर आहे संच आहे ना बरोबर आहे ना बर, ना। हो। बर आता मला एक प्रश्न पडलाय काय काय की तुमच्या बहिणी बाळा कोण आहेत त्या ना ते आम्हाला द्यावा काम कार्यक्रम देणार आपुलकी बहिणी बाळाच नाही आपुलकी फक्त असतो का नाही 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 तुम्हाला सांगू का तुमच्या बहिणी आल्या बर तुमच्या जो कोण दोन बहिणी आहेत त्या बरोबर त्यांना तुम्ही बोलवून घ्या बर बोलते ना हा बोलवा बोलू त्यांना म्हणावं काय म्हणू तुमचं कोणाचे नवरे मला वाटलं काय म्हणतात कसा माहित आहे का कसा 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 बायला सांगतो माझी मी आजो मध्ये मध्ये केल्यावर ना काय माझा नाव ननवरे ननवरे बर माझं नाव सुशांत आहे बर मला कोण सुशांत म्हणून नाव हात मारत नाही काय म्हणतात ए सुशा बर तसंच माझा आडनाव काय ननवरे ननवरे अरे तुझा आडनाव मला माहित आहे त्याचं काय नाव आहे का काय तिकडी हेचं नाव काय माझं काय रे सुशांत सुशांत नवरे

त्याला दे त्याला देवाचं गाणं लय या हो का हा ते देवा धर्माचे आहेत का देव आता बाई काय सांगायचं आमच्या आई ते जे नसतात हो बाय म्हणजे देवा धर्माच जमतो तुम्हाला जास्त पहिल्यापासून देवा धर्मातला माणूस आहे हो तोंडाने हा गातो गो गातो म्हणा हा तोंडाने हा गातो बाई म्हणजे गाता गाणं नाही बघा बरोबर बाय का हो आता तुम्ही तिघी बहिणी आम्ही तिघी बहिणी तू इकडे का इकडे या हो म्हणायचं या हो म्हणायचं या हो या हो इकडे असं म्हणायचं हित या हो म्हणायचं असं म्हणायचं हा कसं म्हणायचं इकडे या हो हित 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 का या हो आहो बर असू द्या तुम्ही तिची कोण आहे बहीण आहे काय काय नीट सांगा मला नाथ बार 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 मी ही तुमची कोण आहे ही आय आहे आणि ती ती माझी मम्मी आयला बाया उलटल्या काय रे का हो आमचं बी तसंच आहे कसं आहे हे माझे पप्पा आहेत हे मम्मी एकता पप्पा आणि तुम्ही हे माझे डॅडी आहे ते माझे डॅडी आणि तुम्ही हे माझे पप्पा बर हे माझे डॅडी हा हां आणि तुम्ही यांचे कोण बाय काय कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं तुम्हाला माझ्या आईच बापाच म्हणा खंडोबाचं गाणं म्हणायचं म्हणा काय करत आलाप धरतोय आलाप हा निर्धारा

शिवशंकर गोसाबी झाला बरोबर आणि चांगून आला आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये काय म्हणाले चुम्मा चुम्मा देवशंकरून तुला गाणं सांगितलं देवाचा माणूस आहे म्हणून गाणं म्हणायला सांगितलं चुम्मा चुम्मा मी म्हणू काय हा थांबवतो बाई दे वाच म्हणू म्हणाना आंबा बाईचं गाणं हो म्हणा हा माझ्या माग म्हणा मेरी झा जुबी तुम्ही मालूम नाही और मै जवा

काय का? ना म्हणू का दिसला ग बाईला आईला बाई पैसे असं वाटलं पण बाई पण का आपल्याच गेली आहे काय आवा देवाचं गाणं येते का बाई येते ना देवाचं गाणं

माझ्या घरी ना खरच लय म्हणजे लय अडचण आहे लय अडचण आहे होय लगेच करणार काय दूर अडचण अडचण सांगा ना मग आहो काय काय झाले सांगतो कळत ना तुम्हाला हो बघा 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 असं करा कस कर तुमचा हात द्या माझ्या का भविष्य बघायचं म्हणजे म्हणजे हात बघून सांगता का मग देते ते काय पाय हो काय हो लय महाग एक नाही तुमच्या हो का जात वर्षाची वाचा पिंगळीची हो बगा, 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 बगा। का काय हा म्हणजे मला समजते ना ऐका येत त्यांचं सांगू सांगा ना जात जोशी जी वाचा पिंगळीची दादा मनामध्ये रुक रुक होत दादा घरामध्ये लक्ष लागत नाही हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही हो तुझ्याच घरातल्या माणसानं तुला केले अगो बाय कसं माहिती का हा झोपी मध्ये दहावी पापणी लवती लवलवती का हो माझी उजवी लवली होती हो काय ती सारखं तिला त्रास देत जाऊ नका